हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याच होत्या की समया घेतलेल्या आहेत त्या दुकानातून. तर मग तेवढ्या सगळ्या डिझाईन वगैरे बघून झाल्यानंतर मग आम्ही ही जी डिझाईन आहे ही सिलेक्ट केलेली होती. तर अगोदर तर बघून झालेलंच होतं, माझं ठरलेलं होतं मला मोरवाल्याच समया ज्या आहेत त्या घ्यायच्या होत्या, कारण सिद्धीलाही खूप जास्त मोरवाल्याच आवडत होत्या. पण मोरवाल्या समयांपेक्षा या समया थोड्या वजनाने जास्त होत्या, म्हणजे अर्धा किलो वजन या समयांचं जास्त होतं. या सिम्पलवाल्या आहेत आणि हाईटलाही उंच आहेत, घासण्यासाठी बिलकुल प्रॉब्लेम नाही आहे, अगदी सहज आपण त्यांना स्वच्छ करू शकतो. मोरवाल्यांना थोडं म्हणजे मेंटेनन्ससाठी थोडी जड जाईल, पण हौस होती म्हणून. बाकी डिझाईन सगळी सेम आहे दोघी समयांची, फक्त वरची टोकं जी आहेत त्याच्यात फरक आहे. तर मग ह्या समया ज्या आहेत त्या मी घेतलेल्या होत्या आणि दुसऱ्या ज्या आहेत ना ह्या माझ्या मैत्रिणीने घेतलेल्या होत्या सिंगल सिम्पलवाल्या, कारण मोरवाल्यांमध्ये ही एकच डिझाईन होती, नवीन आलेली होती आणि ते बोलले की सॅम्पलसाठी आलेलं आहे आणि एकच डिझाईन आहे. तर मग त्यासाठी ही जी डिझाईन आहे ही मैत्रिणीने घेतलेली होती, मग तिलाही घ्यायच्या होत्या. आणि शेवटी कसं होऊन जातं, एकदा गेलं म्हटले वस्तू घेतली जाते आणि नंतर राहून गेलं तर मग परत परत जाणंही होत नाही. किंवा आता तुम्हाला माहीतच आहे तांब्या पितळाचे भाव कुठे जात आहेत, तर हजार रुपये किलो झालेला आहेत पितळ. तर त्याच्यामुळे वस्तू घेतलेली काही वाया जात नाही, म्हणजे चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. तर ह्या समया मला चौतीसशेमध्ये दोन पडलेले आहेत आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या एकतीसशेमध्ये पडलेल्या होत्या. त्यांचं वजन ॲक्च्युली यांच्यापेक्षा जास्त आहे अर्धा किलोने, पण तरीही याची डिझाईन वगैरेनुसार म्हणा किंवा त्याच्यामुळेच मोरांमुळेच त्यांची किंमत जी आहे ती वाढलेली आहे. आणि तो एकच पीस होता याच्यामध्ये समयांमध्ये. तर असो, आता समया वगैरे खूप जास्त छान अशी खरेदी जी आहे ती माझ्या मनाजोगती झालेली आहे. मला खरं तर लक्ष्मीपूजनच्या वेळेसच मला समया घ्यायच्या होत्या आणि खूप हौस होती की लक्ष्मीपूजनच्या आधी घेऊन व्हायला पाहिजे तसं, पण नाहीच झालं, जाणं शक्य झालं नाही किंवा सणवार असले तर मार्केटमध्ये खूप सारी गर्दी वगैरे असते, तर बरेचसे काही प्रॉब्लेम, परत आपले सणांची आवराआवर वगैरे त्याच्यातही जाणं झालं नाही. नाहीतर मी धनत्रयोदशीच्या दिवशीच काहीतरी घेतलेली वस्तू चांगली असते म्हणून समया घेणार होती.
तर मग खरेदी वगैरे करून झाल्यानंतर मला ना ही चटणी बनवून घ्यायची होती. ही शेंगदाण्याची चटणी एकदा बनवली म्हणजे आठ पंधरा दिवस आरामात टिकते. फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा आठ पंधरा दिवस छान राहते, खराब अजिबात होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवली तर मग महिनाभर काही टेन्शन नाही, टिकते. आणि चवीला तर इतकी छान आणि अप्रतिम असते ना, खूप मस्त लागते, नुसती खाल्ली तरीही चालते. तर मग मी इथे याआधीही मी तुम्हाला दाखवलेली आहे ही चटणी. तर त्याच्यासाठी ना दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मिरच्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट कसं लागतं तसं. आणि मग कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी जरा जास्त घेतलेली होती कारण भरपूर सारी होती माझ्याकडे, एक जुडी आणलेली आणि तरीही ती एवढी काही आपल्याने संपत नाही. तर त्यासाठी मग मी कोथिंबीर जरा जास्तच घातली. आणि मग मिक्सरमध्ये ते सगळं फिरवून घेतलेलं होतं, लसूण घातलेला होता खूप सारा. आणि मग कढईमध्ये तेल टाकून मग आता त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, फक्त राई वगैरे घातलेली नाही. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये मग मी कढीपत्ता घातलेला आहे. व्यवस्थित छान फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर जिरं आणि कढीपत्त्याची, तर ती जी चटणी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली होती ती याच्यामध्ये घातलेली आहे. तर शेंगदाणे जे आहेत ना मी अगोदर भाजून वगैरे घेतलेले नव्हते, कारण अशी ही ही जी चटणी आहे ना तेलामध्ये छान परतवली ना की मस्त होते. त्याच्यामुळे कच्चे शेंगदाणे घेतले तरीही चालतात, तुम्हाला भाजून घ्यायचे असेल तर भाजून घेतले तरीही चालतात, पण मी भाजत नाही, तसेच ठेवते आणि फक्त मिक्सरमध्ये फिरवून घेते. मीठ जर तुम्हाला अगोदर घालायचं असेल तर मिक्सरमध्ये वाटतानाही आपण चवीनुसार मीठ वगैरे घालू शकतो, पण मी विसरली मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण शेंगदाणे हिरवी मिरची वगैरे फिरवली त्या टायमिंगला मग वरून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि मग थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहे, म्हणजे छान आपली जी चटणी आहे ती व्यवस्थित अशी तयार होईल. त्यासाठी ही चटणीला ना चवीला तर खूप छान लागते, पण एकच आहे याला अशाच पद्धतीने सतत जोपर्यंत हिच्यातलं पाणी वगैरे सगळं काही आटून होत नाही तोपर्यंत हिला अशाच पद्धतीने मिक्स करत राहावं लागतं. थोडा हात वगैरे दुखायला लागतो, फक्त एवढंच आहे. बाकी चवीला तर इतकी अप्रतिम आहे आणि सोपी आहे एकदम, काही जास्त नाही आहे. फक्त एवढंच आहे की करायच्या वेळेस ना त्याला सतत अशा पद्धतीने मिक्स करत राहावं लागतं, नाहीतर मग त्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं असतं त्यामुळे ती कढईला खाली लागण्याची शक्यता असते. तर अशाच पद्धतीने सतत तिला मिक्स करत राहायचे जोपर्यंत कोरडी होत नाही तोपर्यंत.
छान सुकेपर्यंत ना हिला असंच मिक्स करत राहावं लागतं, जोपर्यंत अशी मोकळी सुटसुटीत होत नाही तोपर्यंत. पण चवीला तर इतकी छान लागते आणि नुसती खाल्ली ना तरी पण छान लागते. सिद्धीला तर खूप आवडते.
कुठे प्रवासात वगैरे जायचं असेल ना तर एकदम बेस्ट आहे. अगदी आरामामध्ये दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये न ठेवता अगदी तशीच्या तशी राहते ही चटणी. खूप छान आहे.
तर अशा पद्धतीने आपण मिक्स करत करत चटणी जी आहे ती कोरडी आपली होत जाते आणि छान अशी तयार होते मग. तर बघू शकतात तुम्ही इथे माझी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी कुठेही प्रवासात जायचं असलं ना एकदम बेस्ट आहे, आरामात करून आपण घेऊन जाऊ शकतो. आणि कमी तिखट असल्यामुळे घरात लहान म्हणा मोठे म्हणा सगळ्यांना खूप आवडते. तर खरं तर मी ही जी चटणी आहे ना यांना ना इकडे जायचं आहे गिरनारला, सात आठ दिवसासाठी जात आहेत, तर मग त्याच्यासाठी म्हटलं काहीतरी सोबत वगैरे आपण द्यायला हवं. मग म्हणून मागच्या वेळेस मी त्यांना ही चटणी बनवून दिलेली होती, सगळ्यांना आवडली होती. तर यावेळेस मग ते म्हटले की मागच्या वेळेस जी चटणी तुम्हाला बनवून दिलेली होती ना तीच चटणी बनवून दे. आणि मग आमच्या इकडे तर कुठे जायचं असलं की सेम आपलं गुळाचं पाणी वगैरे करून अशा पद्धतीने गोड पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेत असतो आम्ही. आम्ही याला दशम्या म्हणतो. तर दशम्या आपण याला तव्यावरतीही टाकून घेऊन जाऊ शकतो किंवा अशा पद्धतीने आपण ते करून घेतलं, तळून घेतल्या तरीही चालतात. तर गुळाचं पाणीमध्ये गव्हाचं पीठ घालून थोडंसं चवीपुरतं नॉर्मल मीठ तेल थोडं घालून कणिक मळून मग त्याच्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या होत्या, जेणेकरून तिकडे जाताना एक दिवसाचं जेवण वगैरे जे आहे ते घरचं होऊन जाईल या हिशोबाने मग मी ते दिलेलं होतं. इकडनं जाताना संध्याकाळच्या वेळेस त्यांना जेवण होईल असं, कारण तिकडे गेल्यानंतर तर सगळं काही आग आधीच म्हणजे त्यांचं नियोजन वगैरे जे आहे ते ठरलेलं होतं की कुठे काय करायचं आहे ते आपण जायच्या आधीच प्लॅनिंग जी आहे ती झालेली असते. पण एक वेळेस ट्रेनमध्ये कसं बाहेरचं वगैरे न खाता घरून आपण जर करून दिलं काहीतरी तर मग तेवढं बरं पडतं. तर बरंचसं मला शेंगदाण्याची बर्फी पाडून घ्यायची होती, ती करून दिली. परत हे ड्रायफ्रूट्स थोडे दिलेले आहेत त्यांना ना. गिरनार परिक्रमा आपण म्हणतो ना, तर परिक्रमा करायची आहे. मागच्या वर्षीही गेलेले होते आणि त्रिपुरारी पौर्णिमेलाच गेलेले होते मागच्या वर्षीही आणि यावर्षीही. बाकी फिरण्यासारखं बरंचसं आहे गुजरातमध्ये, तर तिकडे अशा पद्धतीने ते सात एक दिवस तिकडे फिरणार आहेत. बरेचसे मित्रमंडळी वगैरे आहे सोबत. मी जाणार होते पण मग स्कूल आता ओपन झालेली आहे आणि इतके दिवस मग परत मुलींचा प्रॉब्लेम होऊन जातो आणि पावसाचा गोंधळ किती सारा चालू आहे तिकडे. प्रदक्षिणात आता न्यूजवरती येतच आहे बऱ्याचशा की प्र परिक्रमा बंद आहे असं. पण बघू आता नशिबात असेल ते होईल शेवटी. आता आपलं कन्फर्म वगैरे जाणं झालेलं होतं, त्यामुळे मग ठरलं त्यांचं की आता जाऊयाच, झालेलं आहे आपलं. तर सगळं काही तयारी त्यांची चालू होती, जे काही कपडे वगैरे त्यांना लागणार होते ते सगळे मग मी इथे प्रेस वगैरे करून घेतले आणि जे साहित्य लागणार आहे, मेडिसिन वगैरे थोडंफार जे काही आपलं तिकडे लागेल, जेणेकरून आपल्याला तिकडे गेल्यानंतर आपली फजिती होणार नाही. कुठे जायचं असलं म्हणजे आपली सगळीच तयारी चालू असते, अगदी मेडिसिन वगैरे किंवा कारण तब्येत आहे, काही सांगू शकत नाही आपण कधी काय हे होईल. तर पाणी वगैरे चेंज झाल्यामुळे, थोडंफार वातावरण चेंज झाल्यामुळे आणि पावसाचं वातावरण कधी आहे कधी ऊन पडतं, त्यामुळे अगोदर आपण तयारी करून घेतलेली बरी थोडीफार. तर मग सगळं संपूर्ण साहित्य मी इथे एक दिवस अगोदरच त्यांचं जे काही लागणार होतं ते भरून ठेवलं. खाण्यापिण्याचे साहित्य जास्त काही घेऊन जाणार नव्हते, कारण तिकडे सगळी व्यवस्था आहे, भेटतं तिकडे सगळं बऱ्या प्रमाणामध्ये. आता बऱ्याच वेळेला जातात त्यामुळे माहिती वगैरे झालेली आहे. फक्त जे काही सामान लागतं ते इथं पॅकिंग करून आम्ही ठेवत होतो. तर घरातील एखाद्या व्यक्तीलाही कुठं जायचं असलं तरीही आपली इथं तयारी चालू असते, जेणेकरून तिकडे गेल्यानंतर काही राहून गेलं म्हणून वाटायला नको की अरे माझ्याकडे हे होतं पण ते राहूनच गेलं असं तसं. आणि होतं बऱ्याच वेळेला लक्षातही राहत नाही आपलं. तर म्हणून मग एक दिवस अगोदर जर व्यवस्थित आपण जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती आणून एका जागेवर ठेवली तर मग आपली पॅकिंग वगैरे सगळं काही व्यवस्थित होतं किंवा प्रवास जो आहे तो चांगला जातो. असं ताईंनो व्हिडिओ मी इथे संपवते. समयांची डिझाईन कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.